अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दहा मार्च दोन हजार सव्वीस गुरुग्रह हा रेट्रोग्रेड म्हणजे वक्री होणार आहे. आणि जेव्हा गुरुग्रह वक्री होतो त्यावेळेला अनेक गोष्टी आपल्या पर्सनल आयुष्यात तसंच देशामध्ये पण ह्या घडामोडी तुम्हाला दिसून येतील. तर ॲक्च्युली काय होणार आहे आणि त्याच्यावरचे उपायही मी तुम्हाला सांगणार आहे. गुरु जेव्हा ग्रह वक्री होईल तेव्हा प्रत्येकाला आपलं आत्मपरीक्षण करण्याची वेळ असते, ती ती केली पाहिजे. भावनांवरती संयम ठेवला पाहिजे. अति भावनाशील राहून कुठलेही निर्णय घे न घेणं तुमच्यासाठी उत्तम राहील. त्याचप्रमाणे मी हेही सांगेल की पूर्ण मूल्यमापन करण्याचा आता हा वेळ आहे. काय करायचं आहे, कसं करायचं आहे ह्या गोष्टी आहेत. तुमचे जे पण काही प्रोजेक्ट्स असतील, मोठमोठे बिझनेस करणारे जे लोक असतील, जॉब चेंज करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही ह्या वेळेला फारच घाई न करता असे निर्णय घ्या. कुठलेही म्हणजे इन्व्हेस्टमेंटचे निर्णय असतील, कुठलेही निर्णय असतील ते तुम्हाला विचारपूर्वक करायचे आहे. त्याचबरोबर जे बाहेरच्या देशात परदेशी गेलेली जी मुलं आहेत त्या मुलांनाही प्रॉब्लेम्स होऊ शकतो, ते पुन्हा मायदेशी येतील. त्याचबरोबर आपल्या आपले जे कोणी गुरु आहेत, मेन जे गुरु आहेत आपल्या सनातन धर्माच्या, त्यांनाही काहीतरी प्रॉब्लेम्स होऊ शकतो, असेही काही गोष्टी दिसत आहेत. सो ह्या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तर ह्या वेळेला तुम्हाला एक गोष्ट मात्र करायची आहे की गुरु म्हणजे वडीलधारी माणसं, तर आपल्या आपले जे वडीलधारी आहेत त्यांची सेवा करा, तुमच्या गुरूंची सेवा करा. आणि त्याचबरोबर तुम्ही थोडंसं दान केलं पाहिजे ह्या वेळेला. तर कोणतं दान केलं पाहिजे, तर गूळ, चणे ह्याचं दान केलं पाहिजे गरिबांना. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे कपड्यांचं दान केलं पाहिजे. गाईची सेवा केली पाहिजे, जे गौशाला असते तिथे जाऊन त्यांची सेवा करा. आणि दर गुरुवारी जर जमल्यास पिवळे वस्त्र घालून जर गुरुची सेवा केली तर अतिशय उत्तम होईल. पण त्याचबरोबर जाता जाता एक गोष्ट ही पण सांगते की शनी पण मार्गी होणार आहे, आता वक्रीतून मार्गी होणार आहे, तर कुठेतरी तुम्हाला एक श्वास घेण्याचा पण जागा आहे. सो पण गुरु जेव्हा वक्री होतो, अतिचारी होतो, त्यावेळेला पण तेवढेच चॅलेंजेस असतात, तर हे विसरून चालणार नाहीये. तर हे जे मी उपाय सांगितले त्यावरती विचार करा आणि त्याप्रमाणे ते उपाय करून आपल्या गुरुला आपलंसं करा. ओके, त्याचं संतुलन करा, कारण आपलं काम आहे ग्रहांना संतुलन करणं. ओके, सो हे करून बघा.